लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभाग क्रमांक तेरा मधील भाजपचे उमेदवार शाहू खैरे यांनी दणदणीत विजय मिळवला असून भाजपचे विजयी उमेदवार शाहू खैरे यांनी निवडणुकीनंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
खरोखरच अ, अतिशय अ, चांगल्या वातावरणामध्ये ही निवडणूक झाली आहे. आमचा मागचाच प्रभाग होता, त्याच्यामुळं लोकांचा परिचय होता आणि त्यामुळं ह्या वेळेला आम्हाला असे खूप श्रम पडले नाही, फक्त कमीत कमी लोकांपर्यंत पोचता आलं. मागच्या वेळेला आम्हाला अ, एक दीड महिन्याचा पिरियड मिळाला, ह्या वेळेला एक आठ एक दिवसामध्ये आम्हाला सगळ्या लोकांकडे जावं लागलं. आम्ही जास्तीत जास्त लोकांकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला यश मिळालं. लोकांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले. त्यावेळेला अ, कामाच्या किंवा अ, इतर अनेक अ, तांत्रिक गोष्टींमुळे याच्यामुळे अ, हा फरक पडू शकतो आणि त्याच्यामुळे एक उमेदवार आमचा पराभूत झाला, त्याचं शल्य आम्हाला नक्की आहे. नाही नाही लोकांनी आमच्यावर जे काही आम्ही कामं केली आहेत ते कामं डोळ्यासमोर ठेवून आम्हाला निवडून दिले आहे. त्यामुळं या- या- याहूनही जास्ती काम आगामी काळामध्ये आम्ही करू आणि लोकांचा विश्वास संपादन करू.
यावेळी शाहू खैरे यांनी मतदारांचे मनापासून आभार मानले. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.